डीजे वाजव, IPL music वाजव,
बजाव IPL music.
चला बाकी बाहेर चला, सगळे बाकी बाहेर चला. आणि
डीजेचा पहिलाच षटकामध्ये सुंदर चेंडू, सुंदर सुंदर. खरोखर मगाशीच वर्णन केलं होतं की
पुढे चेंडू खेळत होतो विकास, आपल्या उजव्या मारा करतो, बंद डाव्या मारा करतोय आणि हा पुन्हा चेंडू खेळतोय. पाहूया आणि सुंदर चेंडू विकास सुंदर होतो. पुढे चेंडू पाहूया, घेरला जातो आणि या ठिकाणी काहीसा न समजलं करूया त्या
आणि डीजेच्या रूपातून पहिल्या final मधील हा पहिला चौकार.
पाहूया पुढचा चेंडू खेळत होतो विकास.
गुरुजी खरं तर दोन्ही सामन्यान दोन्ही जे सामने आहेत त्यांना पराजय माहिती नाही. मी वारंवार नामावले कारण आणि आता मात्र डीजेने चांगला टोलवलेला हा चेंडू
डीजेच्या बॅटिंग मधून आज निघालेला दुसरा
यांचं चांगलं या ठिकाणी पहिलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले आणि आता मात्र विकास यांच्या दुसऱ्या सामन्यातील दुसरा षटक घेऊन येतो तो आव्या.
आवया.
आता मात्र हा इंटरनॅशनल प्लेअर आहे.
बघूया बघूया ह्याच्याकडे काय आहे, कसल्या यांच्याकडे आहे त्या चाव्या.
चाव्या असा हा आव्या
आवया पाहूया आणि हा आव्याचा चेंडू आणि या ठिकाणी क्षेत्ररक्षक दिसत नाही मला. पाहूया दरम्यान दोन धाव पूर्ण, तिसरा रनआउट करायचा चांगला चान्स परंतु विकासाचे चेंडू होतोय आणि तिसरा घेण्याचा प्रयत्न, तिसऱ्या धावीने यश मिळाले या संघाला. खरोखरच सुंदर अशी या ठिकाणी हा चिराग आणि पाहूया पुढचा चेंडू घेऊन जाऊया आणि मारा सामना करतोय चिराग आणि सुंदर चेंडू बघूया.
असा
आणि काही चेंडू चांगला केला नाही आणि खरोखर डोक्याच्या वरून जातो चेंडू आणि चेंडू टिपण्यात यश मिळाले. दोन धाव पूर्ण होते. दरम्यान काहीशी जजमेंटची चूक होते तिच्याकडून.
भेटणार आहेत आणि एकमेकांच्या दांड्या गोल करणार आहेत. असे हे सामना फायनलचा सामना नक्की पाहायला मिळतोय. प्रेक्षक सुद्धा, प्रेक्षकांचा श्वास थांबला आणि
आणि या ठिकाणी
आव्याच्या चाव्या या ठिकाणी आपल्याला आव्याच्या हातातून चाव्या झेल घेतोय तो
पंकज कर्णधार स्वतः कर्णधार पंकज गोमाणे
गोमाणे. असे आपण या निमित्ताने ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
सचिन माझे काम करतात ते. आणि पुढे चेंडू हव्याचा आणि काय सुद्धा समजलेला चेंडू, मस्तपैकी चेंडू आणि पाहूया खरोखरच सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आब्याकडून. आणि हा निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर, धावसंख्या 15. आणि खरोखर आहे
गुरुजी बरोबर, कारण त्याच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं, सुंदर सुंदर चेंडू आव्याकडून.
आणि सुंदर चेंडू आणि पहिला न समजला आणि दरम्यान चेंडू एक धावच मिळते केवळ आणि धावसंख्या वाढ, धावसंख्या होती 16.
या आनंद आपल्याला लुटायचा, त्यासाठी आपण उभं राहून त्यांना सन्मान देत आहोत.
आणि खरोखरच आणि खरोखरच या उभं कॉमेडी काय आनंद आहे, हा आनंद आपण उपभोगत आहोत. आणि दरम्यान सुरतचा चेंडू आणि हा या ठिकाणी झेल बघत आणि या पुन्हा झेल कायसा सुटलेला झेल आणि पायाचा कायसा टायमिंग चुकलाय. पाहूया या ठिकाणी दरम्यान 2 धाव मिळतात या सूरजला आणि जीवदान मिळते खरोखरच. या ठिकाणी जर सूरज आउट झाला करण्याकडून, जर त्याने या षटकामध्ये षटक
त्यासाठी सुद्धा मातब्बर मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. वारंवार पैशाचा अगदी पाऊस या ठिकाणी पाडताना आपल्याला दिसत आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि या ठिकाणी पंकज वैयक्तिक तिसरा सामन्याचा तिसरा षटक
आणि हा पाहूया या ठिकाणी उंच उंच उडवला चेंडू आणि या ठिकाणी झेल बसतो आणि काही न समजला झेल आणि खरोखर काय त्याने केलं होतं देव जाणे. दरम्यान एक धाव, 2 धावा आणि ही तिसरी धाव मिळते.
त्यांना आडवं द्यायचंय. खरं तर या उन्हातून सुद्धा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सूरजने आपल्या बॅट्स मधून चांगले षटकार आणि चौकार लोकांचं मनोरंजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल सूरजसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
टाळ्या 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 होऊन खरोखर सुंदर असा खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला आपला सूरज कडून.
गुरुजी, सूरज जरी हा सूरज जरी उगवतीला गेला असला तरी आमचा सूरज मात्र इथं तळपतोय आणि तळपून या लोकांचं मनोरंजन करण्याचं काम हा सूरज करतोय.
आणि तळपतोय
त्यामुळे सूरजसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि खरोखर या ठिकाणी रोमांचक सामना आहे. सामना धावसंख्या फलकावर असेल 21. आणि पुन्हा एकदा पंकज सामना करतो तो सूरज आणि पाहूया या ठिकाणी गावली सर पाहूया
गुरुजी, आपण जर बघितलं तर पंकज सुद्धा एक चांगल्या रूपाने आपला गेंदबाज या ठिकाणी करताना या ठिकाणी पाहायला मिळतो, कारण पंकज हा सुद्धा एक गोमाणेवाडीतील नावाजलेला प्लेअर आहे. जर अशाच पद्धतीने पंकजने जर रन्स थांबवून ठेवल्या तर प्रतिस्पर्धी संघावरती मात्र या ठिकाणी डिप्रेशन येणार आहे आणि डीजेला त्याचा नक्कीच स्कोर होतोय 23
23. अजूनही 4 चेंडू शिल्लक. काही जर किपर आणि त्याच्या मागच्या क्षेत्ररक्षकाचं काही कशा क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी. या ठिकाणी एकही धाव न मिळाल्या त्या ठिकाणी 2 धाव.
आहे, तेवढाच उंच आहे आणि पंकजला सामना करायचा आहे. हा सामना काही सोपा नाहीये, पण सूरज मात्र तळपणार.
नक्की नक्की सर पुढे चेंडू घेऊन येतोय आपण आणि पुन्हा या ठिकाणी काही क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते आणि 2 धाव पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळते का? आणि तिथे धावायचा प्रयत्न आणि ती धावही पूर्ण आणि तिथे धाव होता आणि खरोखर पुढे चेंडू घेऊन येतो हा पंकज आणि सुंदर चेंडू त्याला समजला चेंडू आणि हा दोन धाव पाहूया. आणि हा शेवटचा चेंडू पंकजचा आणि सामना करतो तो रुपेश आणि पाहूया आणि सुंदर चेंडू राईट हँड तरी येथे आदळलेला चेंडू आणि या चेंडूवरती अरे काय करू दोन रुपयाचे पारितोषिक आले विकेट आले आणि पाहूया कोण कार पाडतो ते. तीन षटकार आणि खरोखरच हा अंतिम सामन्याचा रोमांचक हा सगळा मैदानात पाहायला मिळतो.
मैदानात या ठिकाणी आता मात्र पंकजजी यांना विनंती आहे, आपण वेळ न घालवता आपल्याला सामना, कारण तुमची बारी झाली आहे, आपल्याला प्रतिस्पर्धेची बारी सुद्धा बघायची आहे आणि तुमच्या दोन्ही बारीमध्ये चांगली बारी कुणी केला असेल तर ती डबल बारी.
नक्की या ठिकाणी आलेले पुढील पहिला चेंडू आणि सुंदर चेंडू पाहूया या ठिकाणी चेंडू डोक्याच्या वरून जातो आणि सुंदर हाताला चेंडू अजिंक्य दांडेचा आणि या ठिकाणी 2 धावा जिंकले संघासाठी.
आणि मारा करतोय
डीजे आणि सामना करतो अजिंक्य आणि चेंडू सुंदर चेंडू सुंदर चेंडू पाहूया या ठिकाणी डीजेला पहिली विकेट मिळते असं वाटतंय मला आणि हा बाद होतोय अजिंक्य.
डीजे साठी जोरदार डीजे झाला पाहिजे, डीजे साठी जोरदार डीजे झाला पाहिजे.
डीजे
आणि की दिव्या हवेच्या रस्त्याचा बंद करतो.
हवेच्या बंद करतो पाहूया. आणि हा पुढील चेंडू डीजेचा हव्यासाठी आणि सुंदर चेंडू हा षटकार. या खेळलेल्या दिसतात या ठिकाणी
गुरुजी आपण काय झाला पाहिजे.
आणि पुढील चेंडू घेऊन होते डीजे आपला चौथा चेंडू आणि पाहूया या ठिकाणी धावसंख्या होती 8. पुढचा चेंडू डीजेचा आव्यासाठी अजून 20 धावांची गरज आहे आणि सुंदर चेंडू समोर मारला चेंडू आणि हा चेंडू बघूया या ठिकाणी आर पार होतो का आणि 4 धावा मिळत आहेत या संघाला आणि चौकार हवेच्या बॅटमध्ये निघाला चौकार पावले सर खरोखर नक्की.
या ठिकाणी प्रत्येक बॅट मधून त्याने प्रत्येकाला या ठिकाणी नामावरण केलंय. डीजे सारख्या माणसाला नामावरण करणं.
आणि पुढील चेंडू पाहूया या पाहत होतो या ठिकाणी डीजेसाठी जोरदार डीजे झाला पाहिजे.
डीजे
आणि पहिलं षटक संपत घेतल्या तर पुढचा चेंडू डीजेचा आणि सुंदर चेंडू आणि पाहूया या ठिकाणी झेल आणि
गुरुजी शेवटी डीजेचं नाव आपण या दुसऱ्या पर्वामध्ये डीजे मात्र आणि आता स्वतः कर्णधार पंकज
आणि सामना 12 करतोय तो डीजेचा उत्कृष्ट गोलंदाज आणि खरोखरच या ठिकाणी अजूनही 12 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे. फक्त म्हटलं या ठिकाणी जरी आव्हान छोटं वाटलं तरी ते अवघड. पुढचा चेंडू आणि हा चेंडू विकासासाठी सुंदर चेंडू सुंदर चेंडू आणि हा चेंडू केला पाहूया या ठिकाणी यश मिळतंय का, परंतु या ठिकाणी यश आलं यश सुधारण्याचा प्रयत्न केला आहे परंतु एका धावेवर थांबावं लागतोय.
डीजे साठी डीजेचे फॅन या ठिकाणी पहिल्याच वैयक्तिक आपलं जी ओव्हर होती ती चांगल्या पद्धतीने डीजेने प्रदर्शित केली.
हो. आणि खरोखर सुंदर एक पंकजा चेंडू पाहूया, चेंडू किती धाव मिळतात. एक धाव मिळते, दुसरा घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण. आणि या ठिकाणी पाहूया किती धाव मिळतात त्या. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न विकास झालेला आहे. स्ट्राईकवर आणि विकास धाव पूर्ण केली. आणि या हा सामना त्या चेंडूवर शक्यतो या आणि सुंदर चेंडू या ठिकाणी झेलवतो आणि झेल टिपण्याचा प्रयत्न आणि सुंदर आणि या ठिकाणी सामना सुटतोय का?
गुरुजी खरोखर याची
चेंडू आणि बाहेर सामना करत पंकज, सुंदर सुंदर चेंडू आणि हा काही अडवला चेंडू आणि या ठिकाणी केवळ एक धाव. अतिशय चतुराईने टिपली ती.
त्यांना माहित आहे की सिद्धेश हा उंच मजबूत प्लेअर आहे. आपण त्याला एक एक चोरटी धाव घेऊन आपण समोरच्यावरती
नक्कीच नक्कीच. दरम्यान या ठिकाणी एक धाव घेतली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न 100% आणि या ठिकाणी दोन धाव घ्या आपल्या संघाला.
आणि खरोखर सुंदर अशी तिरंगी टीम देखील आपल्याला पाहायला लागेल या ठिकाणी दोन्ही फलंदाजांनी. गुरुजी या ठिकाणी ही चोरटी धाव
आठवण करून देऊ इच्छितो, ज्यावेळी भारत आणि इंग्लंडची एक मॅच झाली होती त्या मॅच मध्ये इंग्लंड संघाला शेवटच्या षटकामध्ये केवळ 4 धावा पाहिजे होत्या आणि या 4 धावासाठी
हाती घेणं म्हणजे आपलं करिअर संपवण्यासारखं होतं.
नक्कीच नक्कीच, परंतु त्याने काही जोखीम घेतली आणि काय आश्चर्य बघा कुठे नेऊन ठेवलं क्रिकेटला. क्रिकेट खेळामध्ये भारतातनं मिळवलं म्हणजे काय सोपी मारा करतो होतो. पाहूया आणि मस्त चेंडू मी म्हणालो होतो, चेंडू पाहूया या ठिकाणी पंकज आणि दोन चेंडू टप्पा कळत नाही अजून, कारण का अचूक त्याला यात यश मिळणार आहे.
एक चांगला चेंडू या ठिकाणी.
आणि खरोखर हा पुढचा चेंडू आणि वाईट चेंडू, काहीसा भरकटलेला चेंडू आणि वाईट चेंडू. पाहूया अजूनही 4
अशीच पर्व या खेळाचे पर्व कायमस्वरूपी चालू राहो हीच आपण
आणि सुंदर चेंडू आणि झेल होण्याचा प्रयत्न या ठिकाणी झेल
आणि डीजे साठी मारा डीजे.
खरोखर पाहूया या ठिकाणी संघाच्या संघाला खेळाडूंना एक संयमी खेळायची गरज आहे आपल्याकडे.
कंपल्सरी
या ठिकाणी पुढे चौथा चेंडू खेळतोय आणि 4 चेंडू, 3 चेंडू 5 धावा. या ठिकाणी खरोखरच सुंदर सुंदर एका षटकाराची भरून गरज आहे. कृपया प्रेक्षकांनी ग्राउंडला जायचं नाही आहे. एक तर षटकार नाहीतर चौकार. पाहूया उजव्या मारा करतो, डाव्या मारा करतो, पाहूया. आणि पुढचा चेंडू सर्वांनी आमच्या सोबत या ठिकाणी काढलात. अगदी आनंदी आनंदात हे 2 दिवस आपण केले आणि या सर्वांचे आपण साक्षीदार आहात. त्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांचे मी पुनश्च एकदा हार्दिक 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 अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे तुम्ही नाव घेत नाही कारण वेळ झालाय. आपल्या आज संपूर्ण अष्टप्रधान मंडळ आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक या बक्षीस समारंभाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले हार्दिक आणि शाब्दिक स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाकडे वळतो. प्रथमतः या सामन्यासाठी पार पाडण्यासाठी जी मेन जबाबदारी असते ती म्हणजे पंच, आणि पंचांचा सत्कार करणं या ठिकाणी आम्हाला क्रमप्त वाटतंय. म्हणूनच मी सर्व पंचांना या ठिकाणी आमंत्रित करतोय आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी प्रथमतः विनंती करतो की आपल्या गावचे गाव प्रमुख आदरणीय दिलीपजी म्हादे यांनी या पंचांचा सत्कार करायचा आहे. पंच एक नामवंत पंच संदीप सोलकर, नितीन गोमाळे, आकाश पवार, चिराग पवार, प्रवीण पेंढारी, दिवाकर जुळे, निलेश मादे, संतोष पेंढारी, हरेश बणे, रणजित जुळे, अमित बंबाडे आणि सुचय गोमाणे या सर्व पंचांनी एका लाईन मध्ये येऊन आपला सत्कार स्वीकारायचा. शाल देऊन त्यांना सन्मानित करताय. त्यानंतर पुढील एका द्या. त्यानंतर उपसरपंच तेजपणे नितीन गोमाणे यांचा सत्कार करतात पंचांचा. त्यानंतर संतोष पेंढारी यांचा सत्कार करतायत.
पेंढारी, बाबे पेंढारी आणि बामणे तांबे बामणे म्हटल्यानंतर थोडंसं गडबड होते.
भरपूर आहे ना.
दरम्यान या ठिकाणी बक्षीस प्रदान करताना आदरणीय प्रदीपजी महादेव, आपल्या गावचे गाव प्रमुख, या ठिकाणी त्याचा सन्मान करतोय तो आहे रुपेश करंडे. शेवटच्या षटकात 6 षटकांची गरज असताना त्याने ती सुद्धा ही पाहिली त्याच्या गोष्टीप्रमाणे करंदाखाली कामगिरी. तो रुपेश करंडे त्याच्या भावाकडून त्याला 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. 500 रुपये पारितोषिक त्याच्या भावाकडून त्याला मिळाले आणि उत्कृष्ट गोलंदाजाचा चषक त्याला प्रदान करतोय हे गावची संपूर्ण अष्टप्रधान मंडळी. अष्टप्रधान मंडळी, कृपया आपण लवकर पैसे द्या. खरोखरच सुंदर अशी या ठिकाणी आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळाली. त्याच्याच गोलंदाजी जोरावर हा तोरणा 11 संघ जिंकला आहे आणि खरोखरच सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी शंकर बाबांनी सांगितलं, गोष्टी बाबा बघा तिकडे बघा, फोटोकडे बघा आणि खरोखर टाळ्या वाजवा, टाळ्या हव्यासाठी टाळ्या. आणि खरोखर काय तयारी DJ man of the series हा आवाज जातोय कोणाला? कोणाला? डीजे. तब्बल 102 रन काढले आणि भरपूर अशा विकेट त्यांनी घेतल्या. त्या सर्व 3 विकेट घेतल्या त्यांनी. आणि हा मालिकावीर डीजे अर्थात दिवाकर जुळे आणि सन्मान करतायत आदरणीय उपसरपंच संदेशजी बने. द्वितीय क्रमांक पटकावलाय तो प्रदीप म्हादे यांच्या संघानं. या संपूर्ण संघाला या ठिकाणी मी आमंत्रित करतो आणि त्यांना द्वितीय क्रमांकाचा चषक प्रदान करण्यासाठी विनंती करतो की संपूर्ण ही अष्टप्रधान मंडळी या ठिकाणी द्वितीय पारितोषिक आणि जाते ते प्रदीप महादेव यांच्या संघाला ते अटकीवाल्याने घ्या. खरोखरच सुंदर असा मोठा चषक आणि काय तो आनंद आणि काय खरोखरच सुंदर सुंदर टाळ्या टाळ्या. आणि खरोखरच सर्व खेळाडू यांना विनंती करून त्यांनी यांना हा चषक त्यांना प्रदान करायचा आहे. टाळ्या टाळ्या, टाळ्यांचा भरीमार कमी पडतोय, टाळ्या होऊ द्या. द्वितीय क्रमांकांचा मानकरी ठरलाय तो पुरंदर 11 संघ. रोख रक्कम 3000 रुपये आणि आकर्षक असा भव्य दिव्य असा चषक त्यांना प्रदान करण्यात येत आहे. विजेता संघ आहे उपविजेता संघ पुरंदर 11 या संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की त्यांनी मैदानामध्ये यायचं आहे आणि आपला या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. पुरंदर 11.
नामोल्लेख करावा लागेल, कारण चांगल्या पद्धतीचं सूत्रसंचालन केलं आणि इथे मात्र द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरला. या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत पुरंदर 11 यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण मातब्बर असे खेळाडू या पुरंदर 11 मध्ये आपल्याला पाहायला मिळाले. उपविजेतेपद अथवा विजेतेपद मात्र एकाच नाण्याच्या दोन बाजू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले.
हा कोल्हाई इलेव्हन संघ आपला चषक स्वीकारताना सर्व अत्यंत आनंद होतोय. तर या ठिकाणी अजून मी सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या स्पर्धेला या सर्वांचं मी या ठिकाणी हॅलो शेमोने.